आम्ही उरण येथे उरण घटना घडलेली आहे महिले विरुद्ध त्या घटनेचा आम्ही ब्रुटल गॅंगर ब्रुटल गॅंगर जो सॉरी ब्रुटल विथ मर्डर असा जो गुन्हा घडलेला आहे त्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी आज इथे कॅन्डल मार्च मोर्चा आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव पर्यंत काढला होता मला असं वाटतं आम्ही जिल्हा मंडळ धाराशिव हा सर्वप्रथम खूप तीव्र निषेध व्यक्त करत आहे आणि सुरुवातीलाच मी आमची सर्वांची विधी मंडळाची भूमिका अशी जाहीर करत आहे की अशा ज्या आरोपींना असं वाटतं की वकील बांधव यांच्यासाठी आहेत त्यामुळे त्यांना असं वाटतं असेल की यांनी कुठलाही गुन्हा केला तर आम्ही सर्वप्रथम ह्या गोष्टीचा निषेध करतो आणि वकील बांधव ह्या गोष्टीचा तीव्र निषेध या व्यवस्थितवरती करतात की आम्ही यांचा कुठल्याही पद्धतीने यांना सपोर्ट करत नाही किंवा खटला चालवण्याची आमची तयारी नाहीये वकीलपत्र आम्ही घेणार नाही होत असं आम्ही ठरवलंय सर्वात परत प्रथम मला हे सांगायचं की ह्या घटना ज्या आहेत ते दिवसेंदिवस घडत आहेत वेशीपर्यंत तुमच्या घरात वेशीपर्यंत ह्या घटना वेशी घडत आहेत म्हणून लोक घरामधले बाहेर निघत नाहीये ज्या दिवशी उमऱ्यापर्यंत पोहोचेल मला असं वाटतं लोक त्या दिवशी बाहेर पडणार आहेत का यासाठीच लोकांनी तत्परतेने किंवा तीव्रतेनं याचा निषेध व्यक्त करत असेल बाहेर पडणं आणि यावर स्ट्रॉंग ऍक्शन घेणं खूप गरजेचं आहे जे की आजपर्यंत होत नाहीये चार वर्षाच्या मुलीवरती जे उमरगा धाराशिव इथं जी घटना घडली त्या गोष्टीचा निषेध करतोय तसेच मुरण नवी मुंबई इथे जे महिलेवरती किंवा तरुणीवरती झालेला जो अत्याचार आहे त्याचा आम्ही तीव्र निषेध करतोय तसेच माग नवी मुंबईमध्ये मंदिरामध्ये एका महिलेवरती अत्याचार झाला त्याचाही आम्ही तीव्र निषेध करतोय आणि इथून पुढे जर अशा गोष्टी घडतच राहिल्या तर याला जिल्हा विधिज्ञ मंडळ धाराशिव कधीही याला कुठल्याही पद्धतीचा सपोर्ट करणार नाही आणि अशा नराधमांचं वकीलपत्रही घेणार नाही आज मी सुरुवातीलाच भूमिका मांडलेली आहे अजूनही आणि जर पंधरा ऑगस्ट पर्यंत याबद्दल जर कुठल्याही गोष्टीचा किंवा हे फास्ट ट्रॅक मध्ये ह्या केसेस न न चलून चलून जर काही स्ट्रॉंग स्ट्रॉंगाल झाले तर आम्ही जिल्हा धाराशिव याबद्दल परत तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी तयार आहोत असा आहे की मी उस्मानाबाद अॅडव्होकेट विजय कुमार शिंदे प्रथमता मी त्या या घटनेत मय झालेल्या दोघी महिलांना श्रद्धांजली वाहतो आणि आपण सर्वजणच महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी मारतो गप्पा मारतो पण त्या दृष्टिकोनातून दुर्दैव असा आहे की या महाराष्ट्रात कसलेही काम होत नाही अशा प्रकारची जे काही घटना घडतात या घटनेवर या घटनेतील तपासावर किंवा चालणाऱ्या केसेसवर आपल्याकडे महिला आयोग आहेत व त्याचं याकडे लक्ष नसतं तर मी यावेळी महिला आयोगाला अशी विनंती करेन की या घटनेमध्ये जे काही तपास चाललेला आहे या तपासावर त्यांनी नियंत्रण करावं आणि तपास व्यवस्थित होतोय का नाही या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न करावा आणि महताच्या नातेवाईकांना न्याय द्यावा दुसरं असं माझं प्रामुख्यानं या सरकारला सांगणं आहे की तुम्ही फास्ट ट्रॅकच्या गोष्टी करता फास्ट ट्रॅक न्यायालयात खटले चालवण्याच्या गोष्टी करता पण दुर्दैवानं असा संकेत आहे की या प्रकारचे खटले जे आहेत ते महिला न्यायाधीशापुढे चालावेत पण महिला न्यायाधीशापुढे अशा प्रकारचे खटले चालताना दिसत नाहीत आणि दुर्दैवाची गोष्ट आहे संकेत असा आहे की या खटण्यासाठी महिला प्रॉसिक्युटर नेमल्या जाव्या पण महिला प्रॉसिक्युटर नेमल्या जात नाहीत दुर्दैवानं केमिकल आणल्याचे रिपोर्ट म्हणजे मैताचे कपडे आरोपीचे कपडे जे त्याच्यावरती रक्ताचे डाग आहेत किंवा इतर काचे जे डाग आहेत तपासणीसाठी पाठवले जातात त्याचा चार चार महिने पाच पाच महिने आपल्याकडे रिपोर्ट मिळाल्यास सादर होत नाही त्यामुळे पर्यायानं ना, खटला होतो यासाठी महाराष्ट्र शासनाने व देशपातळीवर प्रयत्न करणे गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की शासनाने या गोष्टीचा विचार केला पाहिजे की अशी एक घटना होऊन जाते पण ह्या घटनेचा परिणाम केवळ त्या ना तिच्या नातेवाईकांवरच नाही तर समाजातल्या इतर वर्गावर परिणाम होतो आई घड्याळच्या काठ्याकडे बघत बसते की माझी मुलगी अजून यायला पाहिजे अजून आलेली नाहीये ही चिंता वाढत जाते आणि समाजामध्ये अशा घटना रुटण्याकरता शासनानं आणि महिला आयोगानं खूप मोठा प्रयत्न करणे गरजेचं आहे एवढं मी या ठिकाणी आवर्जून सांगेन आणि पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की माझे हे जे काही निवेदन आहे हे आपण कृपया मुख्यमंत्र्यांकडे उपमुख्यमंत्र्यांकडे पाठवावं आज कॅन्डल मार्च काढण्यात आलेला आहे आणि आम्ही सकल मराठा समाज महिला मंडळाच्या वतीने आम्ही सगळ्या इथे आलेलो आहोत मला असं म्हणायचंय की कधी कधी बाबी होऊन त्या होऊन राहतील ज्या दोषींनी ज्या गुन्हेगारांनी पुन्हा करायच्या आधी त्यांनी परवानगी घेतलेली आहे का परमिशन घेतलेली आहे का तुम्ही केसेस so, लिगली कुठलीही प्रोसेस करायला नाही पाहिजे त्यांनी कुठलाही मागचा विचार न करता त्या मुलीला तसेच वार त्याच्यामध्ये गेले पाहिजेत आपण दोन दिवस आलं सतत पुरणच्या घटना पाहत आहोत पुरण मध्ये उदर उरण सगळ्या महिलांचा संतुष्ट होत आहोत त्या सगळ्या महिला म्हणत आहेत की तुम्ही आम्हाच्या द्या प्रशासनाने ही गेलं पाहिजे तेलंगणामध्ये घडू शकत कर्नाटकमध्ये ती घडू शकते काश्मीरमध्ये असं काही होत नाही दोषी जेव्हा कुठलाही विचार हत्या करतोय तर मनाचा असं प्रशिक्षण आणि सगळे सत्यतील सारखा लोकांना तुम्ही कुठलाच पुढचा पुढचा विचार न करता दोषी दोषीला शिक्षा झाली पाहिजे एवढंच मला म्हणायचं